क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करत असणारे अनेक शूरवीर, अनेक हुतात्मे, अनेक स्वातंत्र्य सैनिक त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जीवाचं रान केलं. अगदी हाल अपेष्टा त्यांना सहन कराव्या लागल्या. अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी जीवाची पर्वा न करता याच लढ्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यावेळच्या गोरगरीब जनतेनं, अगदी खेड्यापाड्यातल्या आया बहिणींनी सुद्धा त्यावेळच्या स्वातंत्र्यवीरांना सहकार्य केलं आणि म्हणूनच ते स्वातंत्र्य लढा यशस्वी करू शकले. ब्रिटिशांचं राज्य जगावरती होतं, सूर्य मावळत नव्हता त्यांच्या राज्यावरती. अशा वेळेला काही ब्रिटिश धार्जिन या देशामधले सुद्धा जे होते ते म्हणायचे की या देशातून ब्रिटिश कसे जाणार, परंतु गोरगरीब जनतेनं आणखी स्वातंत्र्य सैनिकांनी वीराने या देशामधून ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं आणि 15 ऑगस्ट 1947ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि म्हणून या स्वातंत्र्याचं सुराज्य करण्याच्या दृष्टीनं आजच्या पिढीनं कार्यरत राहिलं पाहिजे. देशाचं स्वातंत्र्य हे अत्यंत कष्टानं मिळालेलं आहे, अनेकांनी रक्त सांडलेलं आहे, म्हणूनच या देशाचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या देशाच्या स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याच्या दृष्टीनं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण शक्य असेल ते करत राहणं आणि देश सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीनं, देशाचं स्वातंत्र्य अबाधित टिकवण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे. आज 10 सप्टेंबर या दिवशी पद्मभूषण नागनाथ अण्णांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हा जेल फोडून पसार झाले आणि तांबवे येथे त्यावेळेला स्वातंत्र्य चळवळीतील नेते यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्याच वेळेला अनेक स्वातंत्र्य सैनिक सातारा जिल्ह्यातले आणखी वेगवेगळ्या भागातले सुद्धा त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी नागनाथअण्णा प्रकट झाले. तेव्हा सातारा जिल्हा म्हणजे पूर्वीचा सांगली सातारा असा एकत्रित होता. या सातारा जिल्ह्यानं केलेलं काम हे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहे आणि म्हणून तो इतिहास आपण लक्षात ठेवला पाहिजे. तरुण पिढी पुढे हा इतिहास सातत्यानं वेळोवेळी मांडला पाहिजे आणि त्यामधून स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन उद्याच्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं, उद्याच्या देश घडवण्याच्या कामकाजामध्ये, उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि सर्वच सामुदायिक कामकाजामध्ये या पिढीनं हा जो इतिहास आहे तो समजून घेऊन स्वातंत्र्य सैनिक असतील, हुतात्मा असतील, अनेक क्रांतीवीर असतील, त्यांचा वारसा पुढे नेण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे. आज 10 सप्टेंबर आपण हा शौर्य दिन मानतोय. हा शौर्य दिन मानण्यामागचा हेतू की आजच्या तरुण पिढीनं सुद्धा यामधून स्फूर्ती आणि प्रेरणा घेणं आणि देशाच्या एकूण सार्वभौमत्वाच्या संदर्भातली आपली जबाबदारी पार पाडण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस आपण हा पार पाडतोय. खरं सातारा जिल्ह्यामधले आणि त्यावेळच्या सगळ्या एकूण स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा आणि सर्व शूरांना, सर्व हुतात्म्यांना आणि सर्व स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी ही शपथ घेऊया, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाच्या सार्वभौमत्वासाठी आपण अखंडपणानं लढूया. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.